दोन डिसेंबरपासून मार्तंड भैरवांच्या षड्रात्र उत्सवास प्रारंभ झाला आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेलाच म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्याच दिवशी मार्तंड भैरवांच्या षड्रात्र उत्सवाला प्रारंभ होतो आणि तो षष्टीला संपतो. या दिवशी चंपाषष्ठी साजरी केली जाते. ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे ते आपल्या देवघरामध्ये घटस्थापना करतात. खंडोबाच्या नवरात्रीमध्ये सर्वात महत्त्वाची तिथी म्हणजे चंपाषष्ठी. षड्रात्र उत्सवाचा हा सहावा दिवस म्हणजे मार्गशीर्ष षष्टीला चंपाषष्ठी साजरी केली जाते. तर शनिवारी सात डिसेंबरला चंपाषष्ठी आली आहे. चंपाषष्ठी कशी साजरी करावी, नैवेद्य काय करावा, खंडोबाची तळी कशी भरावी, त्याचबरोबर घटाचे विसर्जन कसे करावे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. शनिवार सात डिसेंबरला आली आहे चंपाषष्ठी. तर आपल्याला घटाचे विसर्जन करायचे असते. कुळाचारही केला जातो, विशेष असा नैवेद्यही दाखवला जातो. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये ज्यांनी उपवास केला आहे ते या दिवशी उपवास सोडतात. चंपाषष्ठी का साजरी केली जाते याविषयी एक कथा आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला मार्तंड भैरवांनी मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा संहार केला. त्याचा विजय उत्सव म्हणून मार्तंड भैरवांवर भंडारा व चाफ्याच्या फुलांची वृष्टी केली. या दिवशी तळी भंडाराही केला जातो आणि खंडोबाच्या नावाचा जयघोषही केला जातो. ज्यांचे कुलदैवत श्री खंडोबा आहेत त्यांच्या घरी घटस्थापना केली जाते. या घटस्थापनेचे विसर्जन या चंपाषष्ठीला केले जाते. तर घटस्थापनेच्या काळात रोज देवपूजा केली जात नाही. चंपाषष्ठी दिवशी देवपूजा केली जाते. चंपाषष्ठी दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. आपल्याला देवपूजा करायची असते तर आपण या नवरात्रीमध्ये पाच दिवस पूजा केलेली नसते. आपले देवघर स्वच्छ करायचे, निर्माल्य वगैरे सर्व काढावे. आपल्या देवघरातील सर्व देवांना स्नान घालावे. तुम्ही पंचामृतानेही स्नान घालू शकता. आता आपण या घटाचे विसर्जन करायचे आहे तर एक तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. आपण नवरात्री लावलेला एक अखंड दिवाही असतोच, पण आपल्याला येथे आज शुद्ध तुपाचा दिवाही लावायचा आहे. आपल्या देवघरातील खंडोबाचा टाक किंवा मूर्ती आपण तामणात ठेवायची. टाक नसेल तर फोटो असेल तर फोटोवर फुलाने पाणी शिंपडावे आणि टाक असेल तर आपण पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि परत एकदा टाकावर पाण्याने अभिषेक घालून टाक किंवा मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे. हा अभिषेक घालत असताना आपण एक वेळ पुरुष सूक्त, एक वेळ स्त्री सूक्त, एक वेळ शिवमहिम्न स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर आपल्या टाक किंवा मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे आणि चौरंगावरती एक कापड अंथरून त्यावर अक्षता ठेवाव्यात आणि हा टाक किंवा मूर्ती आपल्याला त्या चौरंगावर ठेवायची आहे. टाक किंवा मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटोचीही या पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आपण चौरंगावरती टाक किंवा मूर्ती ठेवली असेल तर त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तर आपण टाकावर हळद कुंकू भंडारा अर्पण करायचा, अक्षदा फुले अर्पण करायची आहेत. शक्यतो या दिवशी झेंडूची फुले, चाफ्याची फुले आपण खंडोबा देवांना अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर कापसाची दोन वस्त्रही आपण या टाकावर अर्पण करायची आहेत. आपण घटस्थापना करताना कलशाची स्थापना केली असेल किंवा धान्य पेरले असेल त्याचबरोबर अखंड दिवा लावला असेल तर आपण आपल्या घरात दिवटी असेल तर दिवटी पेटवायची आहे आणि घटाला या दिवटीने ओवाळायची आहे. दिवटी नसेल तर आपण जो तुपाचा दिवा आपण लावलेला आहे त्या तो दिवा घेऊन आपण या घटाला ओवाळायचे आहे. चंपाषष्ठीला खास असा नैवेद्य घटाला दाखवला जातो. यामध्ये ठोंबरा म्हणजे जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घालून हा ठोंबरा तयार केला जातो. त्याचबरोबर कणकेचा रोगडा. कणकेचा रोगडा म्हणजे बाजरीच्या पिठामध्ये दूध आणि कांद्याची पात घालून भाकरी बनवली जाते. वांग्याची भरीत आणि नवीन आलेल्या पातीचा कांदा हे विशेष पदार्थ नैवेद्यामध्ये असतात. पुरणपोळीचा नैवेद्यही या दिवशी दाखवला जातो. आपल्या आसपास गाय, कुत्रा किंवा घोडा असेल त्यांनाही आपण हा नैवेद्य द्यायचा आहे. त्यानंतर आपण घटाचे विसर्जन करायचे आहे. आपल्या घरामध्ये खंडोबाचा टाक, मूर्ती, घट, कलश किंवा अखंड दिवा असेल, धान्य पेरले असेल तर अशा सर्वांवर आपण हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायची आहेत. त्यानंतर आपण आपला घट हलवायचा आहे. घट हलवताना मंत्र म्हणायचा आहे. मंत्र यांतु देवगणा सर्व पूजा मादाय पार्थिवम इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनायच हा मंत्र आपण घट हलवताना म्हणायचा आहे आणि घट उत्तरेकडला थोडासा हलवायचा आहे, म्हणजे हा घट विसर्जन विधीपूर्वक होईल. या दिवशी दुपारी किंवा संध्याकाळी तळी भरण्याचा विधी आपल्याला करायचा आहे आणि आरती म्हणायची आहे. तळी भरण्यासाठी साहित्यामध्ये ताट किंवा तामण, खंडोबा देवाचा टाक किंवा मूर्ती, पाच सुपाऱ्या, पाच विड्याची पाने आणि पाच नाणी, त्याचबरोबर दिवटी किंवा तुपाचा दिवा, खोबऱ्याची वाटी व भंडारा इत्यादी साहित्य आपल्याला तळी भरण्यासाठी लागणार आहे. तळी भरण्याचा आपण जो विधी करणार आहोत त्यासाठी आपल्याला पाच मुले किंवा पाच पुरुष आपल्याला लागणार आहेत. तर यासाठी आपल्याला आपल्या शेजारच्या व्यक्तींना बोलावून हा तळी भरण्याचा विधी करायचा आहे. पाच, सात, नऊ, अकरा असतील तरी तरी चालतील. प्रत्येकाने टोपी घालावी. तामणामध्ये विड्याची पाने, त्यावर एक नाणे व एक सुपारी ठेवावी. मध्यभागी खोबऱ्याची वाटी ठेवावी आणि त्यामध्ये भंडारा घालायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला खंडोबाचा टाक ही तामणामध्ये ठेवायचा आहे. खंडोबाच्या टाकावर भंडारा अर्पण करायचा, दिवटी ओवाळायची, नमस्कार करावा. त्यानंतर आलेल्या सर्वांनी ते तामण उचलावे आणि आपल्या कपाळाला लावायचे आहे. खंडोबा देवाचा जयघोष करायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असे तीन वेळा म्हणून तीन वेळा आपल्याला ही तळी उचलायची आहे. त्यानंतर खाली अक्षदा ठेवून त्यावर हे तामण ठेवायचे आहे. दिवटी घेऊन ओवाळावे आणि दिवटी घराबाहेर ठेवायची आहे. ज्या दिशेला जेजुरी आहे त्या दिशेला दिवटी ठेवावी, ती तेथे शांत होऊ द्यावी. विड्याची पाने, सुपारी आणि दक्षिणा आलेल्या सर्व व्यक्तींना द्यायची आहेत आणि त्याचबरोबर खोबऱ्याचा प्रसादही सर्वांना द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण तळी भंडारा करून घटाचे विसर्जन करायचे आहे. आपण हा तळी भंडारा मार्च महिन्यातील प्रत्येक रविवारी करू शकता. त्याचबरोबर सोमवती अमावस्या या दिवशी देखील आपण तळी भंडारा करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला चंपाषष्ठी साजरी करायची आहे आणि खंडोबा देवाचा कुलाचार करायचा आहे. तर आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.